हा खापरखवल्या साप आहे. त्याचं मुख्य खाद्य आहे ते गांडूळ आहे. ते गांडूळ खाताना आपल्याला दिसतो. गांडूळ ज्यावेळेस वरती या सीझनमध्ये असतात तेव्हाच तोही वरती असतो, कारण त्याचं खाद्य व्यवस्थितरित्या उपलब्ध आहे. गांडुळाची संख्या नियंत्रण करण्याचं काम करतो. आणि खापरखवल्या म्हणण्याचं कारण आता शेपूट आपल्याला दिसत नाही, पण त्या शेपटीच्या वरती खापरासारखा एक भाग असतो आणि त्या भागाने तो जमीन खोदून आपलं राहण्याचं वसतिस्थान बीळ तयार करतो, म्हणून हा खापरखवल्या. याच्या बऱ्याचशा 4-5 प्रजाती आहेत आणि इंडिजिनस आहेत, एंडेमिक आहेत काही. महाबळेश्वरला मिळणारी महाबळेश्वरेन्सिस आहे. आंबोलीला मिळणारी प्रॉपर फक्त आंबोलीतच मिळते, आंबोलिएन्सिस आहे.
पान काढू का ते?
अशा त्या त्या प्रजातीनुसार त्यांची नावंसुद्धा ठेवलेली आहेत आणि ते फक्त तिथंच मिळतात. आकर्षक कलर एक एक इतके सुंदर दिसतात की तो बघत बसावा असा वाटतो.
बिनविषारी.
बिनविषारी, बिनविषारी.
हे करून ठेवलंयस ना,
हे आता खूप स्लो पण होणार, त्याची स्पीड पण स्लो होणार.
हा, स्पीड स्लो होणार, पण त्याला काही स्पीडची गरज नाही. आता तो जाईल कुठंतरी निवांत बसेल, पोटभर खाद्य झालं.
आता याला दिवसभरात झाला त्याचा.
दिवस कशाला, मग एक महिनाभराचं झालं त्याला.
अरे बाबा.
त्याला काय आता नाही, बाकीचं महिनाभर नाही खाल्लं तरी चालेल.
बिनविषारी हा.
बिनविषारी.
विषारी फक्त चारच आहेत साप.
भीती हे महत्त्वाची आहे हो. हे काही नाही करणार मग, पण भीती असते ना, साप दिसला म्हणजे त्याची भीती.
त्यांना आत कुठपर्यंत गळले?
पूर्ण इथंपर्यंत आहे आता तो साप दिसतोय, एवढं दिसतंय बघा, इथंपर्यंत आहे.
होय ना, पूर्ण जेवढं फुगलेलं दिसतंय तेवढं. होय ना.
म्हणजे शेपटीचा एवढाच भाग राहिला, तिथंपर्यंत जाईल ते पूर्ण आता.
ते जाते.
म्हणजे ॲबडॉमिनल साईड पुरीच्या पुरी संपेल आता. ते झालं, संपलं बघा.
काढला सर.
अरे
त्याला गिळे ना तो, म्हणून काढला त्यानं.
आता कट करणार.
कुठंतरी मध्येच कट करेल आणि थांबेल.
दात असतील ना?
दात नाही आहे तो, फिरवून फिरवून तिथंच हे करेल.
कट केला बघ, कट केला बघा त्यानं. कट केला बघा सर.
हां, केला कट.
केलं, आता जाणार, आता जाणार.
त्याला तेवढं गेलं नाही म्हणून त्यानं बास केलं, गेला. येस, आता बिळात कुठंतरी जाण्याचा प्रयत्न करून बिळात शोधून जाईल. त्याला रस्त्यावरून आपण फक्त बाजूला ठेवून टाकू. येस, जा बाबा तुझ्या तुझ्या रस्त्याला. छान, चला चला, आता मात्र आपल्याला कव्हर करायचं आहे त्यांना.
आता शांतच होणार तो.
चला, फास्ट चला. पाठीमागे कोण आहे?